इथूनच घेताय. कोरेगाव तालुक्यातील मौजे लासुर्णे गावी नऊ तारखेला एका इसमाचा खून करण्यात आला. प्रतीक राजेंद्र गुरव या <clears throat> नवतरुणाचा खून करण्यात आला. खून केल्यानंतर त्याची जी बॉडी आहे ती चादरीमध्ये लपटून दुकानाच्या आतमध्ये ठेवली. हा प्रकार सकाळी दहा ते साडेदहा दरम्यान घडला. मुलाचे वडील तिथे गेल्यानंतर आपल्या मुलाची बाहेर गाडी दिसते. मुलाच्या वडिलांनी विचारलं, आमचा मुलगा कुठे आहे? तर संबंधित आरोपीने सांगितलं की तुमचा मुलगा इथं नाही, मित्राबरोबर निघून गेलेला आहे. आणि तोच माणूस संध्याकाळी परत साडेपाच वाजता संबंधित मैताच्या वडिलांना यांना फोन करून सांगतो की तुमच्या मुलग्याची आणि आमच्या मुलाची मारहाण झालेली आहे, तो बेशुद्ध पडला, त्याला येऊन घेऊन जावा. ज्यावेळी हे तिथं जातात तेव्हा यांच्या लक्षात येते की आपला मुलगा मृत पावलेला आहे. सकाळी साडेदहाच्या सुमारास मृत पावलेला माणूस संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत आजची बॉडी ताटलेली होती. आणि यांचं असं म्हणणं होतं की या बॉडीचं बाबा पोलिसांना खबर करू, पोलिसांना बोलवून घेऊ आणि याची शहानिशा करून घेऊ, सोपस्कार जे काय कायदेशीर आहे ते पूर्ण करू. मात्र गाळा मालक सुशील घाडगे आणि संजय घाडगे या दोघांनीही संजय रामकृष्ण जाधव आणि प्रसाद ज्ञानेश्वर जाधव या लोकांना हाताशी धरून त्या मुलाचे वडील आणि त्या मुलाचा भाऊ कुठे, हा त्या मुलाचा भाऊ आहे अजय राजेंद्र गुरव, या दोघांच्या पाठीमागं तगादा लावून यांना टॉर्चर करून आताच्या इथनं आमच्या दुकानात तुमची बॉडी हलवा, आताच्या आता तुमच्या दुकानात घेऊन जावा, गाडी टाकून धक्का मारून अक्षरशः या मुलाच्या वडिलाला धक्काबुक्की करण्यात आली. आणि दोघाही घाबरले, तरणे पोरगा आपल्या हातातून निघून गेले म्हणून दोघाही घाबरले. त्यांनी दोघांनीही ते दवाखान्यात नेलं, डॉक्टरनं मृत म्हणून घोषित केलं. आणि कोरेगाव पोलीस चौकीला नऊ तारखेला ज्या दिवशी हा प्रकार घडला त्याच दिवशी गुन्हा रजिस्टर नंबर बत्तीस नुसार I P C एकशे तीन एक अनुसार गुन्हा नोंद झालेला आहे. मात्र तो गुन्हा नोंद करत असताना गुन्हा फक्त एकाच व्यक्तीच्या नावावरती नोंद झालेला आहे, संजय घाडगे, ओमकार संजय जाधव या एका नावाच्या व्यक्तीवरती हा गुन्हा दाखल झालेला आहे.
जाधव.
आणि याची खरी तपासणी व्हावी, चौकशी व्हावी अशी या गुरव समाजाची मागणी आहे. ओबीसी समाज आहे हा, आणि या ओबीसी समाजाची आरपीआयकडे रितसर तक्रार आल्यामुळे आज रोजी आम्ही कोरेगाव पोलीस चौकीला वरिष्ठ पोलीस निरीक्षक बल्लाळ साहेबांना भेटायला आलो. मात्र या ठिकाणी बल्लाळ साहेब उपस्थित नाही, दुसऱ्या ठिकाणी कुठेतरी एक बॉडी वाहून आली म्हणून तिकडे चौकशीला गेलेत. मात्र सवयीप्रमाणे जसं सगळ्याच पोलीस चौकीला असतं त्याच पद्धतीनं कोरेगाव पोलीस चौकीला सुद्धा पक्षाचा तक्रार अर्ज दाखल करून याला स्पष्ट नकार दिलेला आहे. जे कोण दप्तरी बसवलेत डोईफोडे मॅडम त्यांनी आणि त्या दुसऱ्या मॅडमचं नाव काय, गारळे मॅडम का काय उपनिरीक्षक, त्यांनी दोन्ही महिलांनी अर्ज दाखल करून घ्यायला स्पष्ट नकार दिलेला.
उपनिरीक्षक.
आता महिला कर्मचारी असल्यामुळं आम्हाला काय जास्त बोलता येत नाही म्हणून बल्लाळ साहेबांना फोन केला. बल्लाळ साहेबांनी सांगितलं की थांबा, आम्ही इथं येतो म्हणून. आणि पोलीस प्रशासनाच्या या अशा वर्तणुकीमुळं सर्वसामान्य माणूस पोलीस चौकीला दाद मागायला जात नाही, तो आमच्यासारख्या पक्ष संघटनेची मदतीची अपेक्षा करतो ना आमच्याकडे येतो. कारण पोलीस चौकीला सर्वसामान्य लोकांना वेगळी वागणूक किंवा चांगली वागणूक नव्याण्णव टक्के नव्हे शंभर टक्के दिली जात नाही. त्यामुळे पोलीस चौकीला जाताना माणसाला ज्या माणसाच्या अंगामध्ये कापरं भरलेलं असतं, कारण त्याला सहकार्य करणं हे लांबच राहिलं, त्याची मुस्कटदाबी कशी करायची, त्याला भेदरवायचा कसा, हा सगळा प्रकार सर्रास सगळ्या पोलीस चौकीमध्ये चालू आहे. कोरेगाव पोलीस चौकी त्याला अपवाद नाही हे खेदानं सांगावंसं वाटतं. त्यामुळे आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. कोरेगाव पोलीस चौकीला हा ओरिजिनल अर्ज केलेला आहे की त्या अर्जामध्ये खुनाच्या प्रकारामध्ये संजय रामकृष्ण जाधव, प्रसाद ज्ञानेश्वर जाधव, गाळा मालक सुशील घाडगे आणि गाळा मालक संजय घाडगे या चौघांनाही सदर प्रकरणामध्ये आरोपी करा. कारण ज्या माणसाचा खून झालेला आहे, ज्या व्यक्तीचा खून झालेला आहे, त्याचा गळा वळून खून झालेला आहे आणि तो नवयुवक आहे चोवीस पंचवीस वर्षाचा, चोवीस वर्ष ज्याचा खून झाला आहे.
चोवीस वर्ष.
गळा दाबून कुणी एक व्यक्ती खून करू शकणार नाही, कारण गळा दाबल्यानंतर माणसाचे हात मोकळे असले तर तो माणूस प्रतिकार करतो, पाय मोकळे असले तर लाथा घालतो, तोंड मोकळा असेल तर तो ओरडतो आणि वाचवण्यासाठी मदतीची अपेक्षा करतो. याचाच अर्थ त्याचा गळा दाबून खून करत असताना त्याचा कुणीतरी हात धरलेले आहेत, कुणीतरी पाय धरलेले आहेत, कुणीतरी त्याचं तोंड दाबलेलं आहे आणि त्याच्यानंतर त्याचा गळा वळून खून झालेला आहे. त्यामुळं मैताचे वडील आणि मैताचा भाऊ जो फिर्यादी आहे यांचं स्पष्ट म्हणणं आहे, या खुनाच्या पाठीमागं या ज्या चौघांचा उल्लेख केला, संजय रामकृष्ण जाधव, प्रसाद ज्ञानेश्वर जाधव, गाळा मालक सुशील घाडगे आणि गाळा मालक मालक संजय घाडगे यांचा त्याच्यामध्ये सक्रिय सहभाग असण्याची शक्यता नाकारता येत नाही. नवे नव्याण्णव टक्के त्याच्यामध्ये सहभाग आहे, त्याशिवाय हा खून झालेला नाही. आणि खुनाच्या प्रकरणात या चौघांनाही आरोपी करून यांना ताब्यात घेऊन कोर्टात हजर करावं ही मागणी घेऊन आज रोजी आम्ही इथं आहे. पंधरा मिनिटात बल्लाळ साहेब येत आहेत. सोमवारपर्यंत जर या चौघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलं नाही किंवा खुनाच्या गुन्ह्यात त्यांना आरोपी केलं नाही तर मंगळवारी मात्र मग आता सातारा जिल्ह्याची परिस्थिती झाली कशी, सातारा एस पी हाय काय नाही काय, जिल्ह्याला एस पी हाय का नाही हेच कळाय मागाना, असून अडचण नसून खोळंबा झाला या अशातला प्रकार सातारा जिल्ह्याचा आहे. त्यामुळे जर सोमवारपर्यंत या गुरव कुटुंबाला न्याय भेटला नाही तर माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली, पश्चिम maharashtra महासचिव चंद्रकांतदादा कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली कोरेगाव तालुका अध्यक्ष पैलवान प्रशांत उबाळे त्यांचे असंख्य कार्यकर्ते, जिल्हा कार्यकारिणी, विविध आघाड्या यांचे असंख्य कार्यकर्ते, एक तर कोरेगाव पोलीस चौकीवरती, एस पी समीर शेख साहेबांच्या कार्यालयावरती किंवा जिल्हाधिकारी कार्यालयावरती हजारोच्या संख्येने मोर्चा निघल. तदनंतरच्या होणाऱ्या परिणामाची, नुकसानाची अथवा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याची सगळी जबाबदारी ही कोरेगाव पोलीस चौकीची राहील, याची फक्त नोंद घ्यावी. हे नम्र निवेदन. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.